So guys, आज आपण चाललो आहे Shirdi आणि तुम्ही हा vlog बघा, कारण लय दिवसांना आणि स्पेशल म्हणजे VVIP दर्शन करणार आपण, ते VVIP सोबत म्हणजे मिनिस्टर, ते कोण आहे तुम्हाला माहीत पडेलच. त्याच्या ब्लॉगमध्ये आता सकाळी उठला का आम्ही जाईन yavatmal आणि कंटिन्यू. चलो चलो
मित्रांनो, हे चिंतामणी मंदिर आहे, ज्याला माहीत नसेल कळंबचं.
Guys, we are finally yavatmalमध्ये आलो आहे. लागत आहे आणि आता दाखवतो.
तर मित्रांनो, इथून समृद्धी महामार्ग लागला आहे आणि आता आपण समृद्धीवर चढूया. तर सो गाईज, तुम्ही बघू शकता समृद्धीवर कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि बघा वातावरण किती मस्त झालं आहे. तर मित्रांनो, पहिले आपण संभाजीनगर पोचलो आहे.
सो गाईज, औरंगाबाद, संभाजीनगर.
तर आपण तिथे फ्यूल अप वगैरे केलं आणि आता वापस आपण कंटिन्यू शिर्डीसाठी निघालो आहे. वा वा, एकदम बढिया मिसळ आला आहे. आणि सो गाईज, पुन्हा एकदा नाश्ता.
सो गाईज, फायनली हम
आ चुके हैं, देख सकते हो यहाँ पर. अरे यार, Marathi.
तो मित्रांनो, फायनली आपण आलो आहे. Let's go.
अब हम आता आम्ही रेस्ट हाऊसला आलो आहे. थोडा वेळ थांबूया इथं आणि जाऊया आपण VVIP Darshan. Let's go guys. चलो चला मित्रांनो, आता निघूया. चलो.
मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे, पण काहीतरी इश्यूमुळे आम्हाला VIP entry भेटत नाही, त्यामुळे आम्ही थांबून आहोत. आणि VIP जशी एंट्री भेटली तसंच आम्ही जाऊ. हा vlog कंटिन्यू बघा.
और ये हमारा पार्टनर, देखो देखो, मुस्कान देखो. सो फायनली इथं झोपण्यासाठी आलो.
ये चोमू है Yash Mangle.
मित्रांनो, आता आपण शिर्डीत आहोत. पाऊस चालू आहे.
आहे. हो, गाडी आहे ना. हॉटेलला नाही आले, तिकडे तिकडे जायचं म्हटलं. वाघर 10 फोन करू.
गाईज, आता आम्ही हॉटेलला थांबलेलो आहे, बघू शकतो. आणि थोड्या वेळात असं काय होतं ते. चलो. सो गाईज, या पे अपना vlog खत्म करते हैं. चलो.